ऐकावे ते नवलच. काल रात्री म्हणजे भाऊबीजेच्या संध्येला अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील विवरा येथे एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मृत घोषित केलेला आणि होमगार्डमध्ये कार्यरत असलेला प्रशांत मेसरे नामक हा तरुण अंत्ययात्रेच्या वेळी अचानक उठून बसल्याने सर्वत्र गावभर एकच खळबळ उडाली होती. मृत असलेला तरुण अचानक जिवंत झाल्याने गावकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली होती. प्रशांतच्या घरापासून प्रेतयात्रा ही थोड्याच अंतरावर गेली आणि मृत असलेला प्रशांत हा अचानक हालचाली करू लागल्याने गावकरी आणि नातेवाईक अचंबित झाले. नंतर प्रशांतला गावातीलच असलेल्या एका मंदिरात नेण्यात आले. मंदिरात जाऊन त्याच्यावर मंत्रतंत्र उच्चारून अनेकांनी तिथे एका महाराजांच्या सोबत सार्वजनिक लोटांगण घेतले. हा अत्यंत धक्कादायक प्रकार पाहण्यासाठी गावकऱ्यांची तोबा गर्दी उसळली होती. शेवटी ही गर्दी आवरण्यासाठी चान्नी पोलिसांना पाचारण करण्यात आले. गावकऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रशांत आणि त्याच्या कुटुंबीय बऱ्याच दिवसांपासून बुवाबाजीच्या गर्तमध्ये अडकलेले होते. शिवाय प्रशांत हा बऱ्याच दिवसांपासून आजारी असल्याची कबुली सुद्धा स्वतः प्रशांत याने दैनिक अधिकारनामाशी बोलताना दिली. ब्युरो रिपोर्ट, दैनिक अधिकारनामा, विवरा, जिल्हा अकोला.